नमस्कार mitrano, तर आज आम्ही चाललो kesari, जसा आंबोलीच्या खाली. तर फिश वगैरे ते भरपूर असत आणि भरपूर काहीतरी बघण्यासारखे असं. माकाय नक्की माहिती नाही काय काय असं थंयसर. तर तर मी आज फर्स्ट टाइम जातोय आणि माझ्याबरोबर असं अनु, प्रिया, ओम आणि ही आमची मावशीची ही गोव्यातली झील आणि चडू. तर मी थंयसर फर्स्ट टाइम जातोय. तर म्हाकाय नक्की माहिती नाही काय आसा तर, कारण मी तुमका आता एक्झॅक्ट सांगू शकणार नाही काय आसा नक्की थंयसर. तर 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 काय आसा ताच बघूक जातो आम्ही काय ता. तर थंय गेल्यानंतर तुमका दाखवतो नक्की काय हा आता. आणि सध्या आता आम्ही असो आमच्या बरडा. चला डायरेक्ट मिळूया थंयसर. आम्ही पोचलो हयसर. हा बघा, हयसर बोर्ड लायलेलो थंयसून म्हाका वाटतं रायट जावया, रायट सायडीक जावया. हा हो बघा kesari. चला तर जाऊया mitrano. Finally आम्ही पोहोचलो. हे बघा,
तो काय
हे बघा हयसर पूर्ण असा फक्त गाडी बिडी भरपूर पार्किंग आहे. आज संडे असा आणि त्याच्यामुळे लोक भरपूर इलेले असत. mitrano बघा, ह्यो एंट्रन्स असा, अशा प्रकारे एंट्रन्स. आणि बघू शकता तुम्ही मस्तच पैकी पेंटिंग विंटिंग केलेलं आहे सर. हा बघा. आणि हयसर तिकीट हा, तर तिकीट किती हा काय माहिती नाही, बघूचा पडतला तिकीट. आणि हयसर तुम्ही ड्रायव्हिंग सुद्धा करू शकतात. हा बघा तिकीट. आता बघूया कितकी हा ती. हे व्हिडिओ चालू दवर ना.
होय पुढे, होय पुढे.
पुढे
किती आहे तिकीट?
बंद करू.
हम्म, चार नको.
चार.
हा तर तिकीट काढलेली हा आणि एकट्याची शंभर रुपये तिकीट असा. आणि हो मासो हा, त्याच्या माशाच्या तोंडातून जावं आमका. भारी हा, खूप मस्तच केलेला. हा बघा सो हा माशाच्या तोंडातून जावा, माशान खाल्यान.
नुसते
हा हा मग एक
हो नुसते हा.
हय. आणि चालू झाला आता. हे बघा मासे बघ किती होत. कसले मासे आहे रे
Aquarium
मासे, खूप होत.
भारीच सोडलेले आहेत मासे.
कुल्ली बदी.
हम्म भारीच आहेत मासे. हा बघा पुंगनूर गाय म्हणजे काय, हे बघा याची माहिती आहे सर. छोट्या गायींचे मूळ निवासस्थान आहे पुंगनूर गाय. तर सर दोन गायी असत दाखवते तुमका. हे बघा ह्यांची गायींची ह्या हाईट आपण इतलीच राहता, इतकीच राहता.
हो आणि वाडा ना.
ना ना ना. बदक आमका वाटला खोटा, पण ऍक्शन करून रावला एकदम स्टॅच्यूची कशी. हा बघा अल्ला अल्ला अल्ला. ह्या एकदा खोटा म्हणा, तू एकदा खोटा म्हणा. तर ना खूप काय काय बघण्यासारखे हा, खूप म्हणजे खूप. हे बघा हे ब्रह्मा कोंबडी, ही आयुष्यात मी पहिल्यांदाच बघतोय ब्रह्मा कोंबडी. डिटेल त्याची खाली हा. ब्रह्मा कोंबडी ही ती छपडी बघ अनु, हे पक्षी बघ कसलो, आणि तो कोंबो बघ तो. हा हो बघ गोल्डन फिजट, हो जो पक्षी आहे ना तो गोल्डन फिजट हा बघा, फिजंट. असं त्याची खाली डिटेल लिहिलेली असं गोल्डन फिजंटची. आणि कोंबडी बघा तुम्ही केदी, ही कोंबडी मी आयुष्यात पहिल्यांदा बघतोय, एदी मोठी कोंबडी असते अशी. हयसर पण बर्ड्स असत कसले कसले ते बदक, पूर्ण त्यांची ह्या लिहिलेली असा क्रेस्टेड डक. आणि ह्या इमू, अबे इमू, ह्यो इमू, ह्यो इमू पक्षी. Sir blue and golden macaw, macaw जे असतात ना, हे बघा मकावचे तुम्ही व्हिडिओ बघले असतले, नारळ वगैरे फोडून खाता तो. हे बघा हे मकाव, मकाव खाली असा. आणि डोंगर ना जबरदस्त व्ह्यू. सर एक हँगिंग ब्रिज. हे बघा हे मकाव खूप आहेत. Rainbow lorikeet, Nanday conure, mock permit, parakeet sorry, आणि African gay grey parrot, African grey parrot. ओ हे बघा हे बघा, चावाक शकता. हुई दोन इले कट्टा आवाज ओळखले माझो. ये ये पुढे का शंख प्लॅस्टिकचं. हा बाय खालती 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 आहे पूर्ण कोई पॉन्ड आणि हैसर हा बंगाली फिंच, सोसायटी फिंच आणि सर जावा स्पॅरो, म्हणजे जे आपल्याकडे थोडेफार दिसतात चिमणे तेच असतात.
चिमणी चिमणी.
हा चिमणी स्पॅरो ना, हे थोडे हे वेगळे होत, खाली जे ते वेगळे होत. आणि हैसर कोई पॉन्ड असा, म्हणजे ते आपण व्हिडिओ वगैरे बघतो फिश ते असतं थंयसर. हे बघा,
धर, हे घे, टाक, हे घे, हे घे, घे, टाक. ते बघ, काढून देतो तुला.
हे बघा.
ये ये तिकडून ये, खाली आहे, ये जवळून टाक.
त्या आतमध्ये पण असा मत्स्यालय, ते पण जावचा असा. इथे बारीक फिश, आपले रंगबेरंगी फिश. हे बघा, मस्तच उडनचा केलेला हा. <laughs> उडनचा नाही या या असा अं,
लोखंड सांगते का?
लोखंडाचा असा आहे, पण त्याका आकार दिलेला उडनचो. ओके. हो, ह्याच्यात तर वेगवेगळे फिश असतात, फुल कलरिंग आहे. आता आतमध्ये इलेलो एसी हा आणि स्टार्टिंग हा फिशची. हे बघा, हे कसले मासे आहेत? किंग कोई बार बॉल खालती लिहिलेला किंग कोई.
त्या फिशचा नाव मबुना चाइल्ड्स चाइल्ड्स. ते मासे ते बघा, एक खाली लिहिलेला हेच मासे होय. चालले होते, फक्त खालचीच बाजू असं तर नाही, वरती पण असं. तर आता वरती बघूया काय आता. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. हम्म Rainbow shark, rainbow shark, कसले royal knife fish, royal knife fish. हो कसलो मोठो हा जायंट गोरामी. आतमधले फिश बघून झाले आणि फिश जबरदस्त होते. तर आता बाहेरचं थोडाफार बघू तर आमका फक्त काय बांगडे आणि इसवणात माहिती होते, पण खूप वेगवेगळ्या तऱ्हेचे फिश असतात आणि एका फक्त तारलेच माहिती आणि काय ना तारले. खूप वेगवेगळ्या तऱ्हेचे फिश असतात. नक्की येऊचा बघू, खूप जबरदस्त असा.
टेंगे टेंगे
आणि लोकेशन जो असा ना, व्ह्यू जबरदस्त होता, एकच नंबर व्ह्यू, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. खरं बोला. तर आता बाहेर इलो आम्ही. सर माका दिसलो आता रॅबिट मिनी रेस्क. ते ओपन होता मरे, ओपन मरे पण हे हो भायर इलो ओपन कुठे ठेवला पण या. बघा रॅबिट ससे, खूप दिवसांनी ससे बघलं. मासे दाखव, मासे खाली होत टाकाय तरी खाली होत ते.
दाखवायचं.
हे बघ इतके असते बघ. जे
का बरं गेलं?
व्ह्यू बघा कसलो आता, जबरदस्त व्ह्यू हा. पाठीमागे डोंगर, सर हँगिंग गार्डन हे काय हा? हे अजून सोडून ना वाटतं मासे. सर एक टँक कसा
अनु.
हा. तर आता हँगिंग गार्डन आपलं हँगिंग ब्रिज, हँगिंग ब्रिज ही दोघा रवली खालती भित्री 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 हँगिंग ब्रिज. हो अलग जात रे. होय जास्त आलो नको. बॅक साइड व्ह्यू या हा हँगिंग ब्रिज हा बघा. ह्या होता Ksar global aquarium. तर पूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलाय, सगळा व्यवस्थित दाखवलेला. तर व्हिडिओ नक्की बघा, फुल व्हिडिओ बघलाच असणार. जर तुमका हा व्हिडिओ आवडला असाल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Sam's vlog.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.